सो हे गाईज, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एक न्यू ब्लॉग मध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे दर्याची पूजा. तर चला, आपण दर्याची पूजा करायला चाललोय आणि तुम्हाला दाखवतो आमचा किती सुंदर आहे. तर आता आम्ही निघालो आहोत समुद्रावर जायला. तर आम्ही निघालो आहोत दर्याच्या पूजा करायला. तर चला, तुम्हाला दाखवते. तर हा आहे आमचा भुयारी मार्ग, आम्ही इकडून जाणार आहोत. अरे देवा, चलो. काय नीट पाय टाका ऋषभ, इकडं घसरते. हा? पाणी आहे इकडं. या साईडून चला. हे बघ, लाद्या टिकल्या वाटतं. चला, तुम्हाला आता नजारा दाखवते. इथं पाय धुवून चाललोय आम्ही. लय डेंजर. तर आहे समुद्रात जायचं. तर मी फर्स्ट टाइम चालले दर्याची पूजा करायला. आणि हा होता ग्राउंड होता इकडं. इकडं क्रिकेट खेळायचे, म्हणजे प्रॅक्टिस करायचे इकडं. नाही दाखवलं रे तुला. आणि तिकडे क्रिकेट खेळतात आता प्रॅक्टिस. चलो चला चला.
खतरनाक बनवलं, 70 पर्यंत आहे.
पुढं पण आहे. मस्त बनवलाय मग आता रस्ता.
काय तर आलतं.
मस्त बनवलाय.
एवढी एवढी जागा होती ना.
हा, आता मोठी केली. कुठं? हा, यो पण योच आहे रस्ता.
नाही, तिकडनं गेलतो.
असल पण.
इथंच रस्ता आहे.
तो सगळा चिखलच चिखल आहे, तरी पण आम्ही इकडूनच चाललोय.
आणि कुठलं काही.
मस्ती लय आहे, मस्ती. ऋषभ, याच्यावर पाय दे दगडांवर.
इकडनं बघू शकता येणार.
तर अशा प्रकारे रस्ता आहे समुद्राजवळ पोहोचायचा. आणि हा इकडं आहे, येणार आहे. बघा तुम्ही, लोकेशन काय भारी आहे बघा.
परंतु पाणी येतच.
होय पडला. ऋषभ, बाजूला व्हा. मला जाऊ दे पुढं. हलू हलू ये. आता इथं काय नाही तेवढा. आता आम्ही पोहोचणार आहोत आमच्या मंदिरामध्ये. तर आमचं मंदिर पण दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता, पूर्ण गावासारखा इलाका झालेला आहे. तसं पण हा गावच आहे ऋषभ, नॉर्मल आपला मुंबईचा गाव, पण तो झालेला गाव, जे बाहेरचं गाव गाव असतं ना तसं ना ऋषभ. तर तुम्ही बघू शकता रस्ता किती भारी आहे आमचा. अगं बाई टग बाई, रस्ता बघा आमचा. ते आहे काहीतरी. पावसाच्या संभावना सुद्धा आहेत आता. आणि तर आहे आमच्या भाताचा शेत. हो, आमच्या. तर खूप मोठा असा आमचा भाताचा शेत आहे. अजून पण दाखवते, चला तुम्ही. तर हा आहे आमचा मंदिर. बाबा, मंदिराचं नाव काय आहे? ब्राह्मण देव मंदिर.
बांधलाय तो काय?
तर आहे आमचं मंदिर. तर आहे आपला बामणदेव मंदिर. तर चला आपण दर्शन घेऊया. बंद. कोणी काय चालू केलंय? बंद करतो. अरे, भीती वाटते ना मला. हा, पुढे घेऊन जा ना. हा आहे आमचा ब्राह्मण देव. कर.
भैया. चलो, तर आमची पूजा करून झालेली आहे. आता आम्ही चाललोय समुद्रावर. तर तुम्ही बघू शकता नजारा किती भारी आहे इकडचा. तर आम्ही पोहोचलेलो आहोत फायनली समुद्राजवळ. आहेस कीर्तन? हा, नाही येत. तू येत. पाय धु, पाय धु. थंड. होय, जा पुढं जा, काही नाही बाप्पा, दगडा. पाय धुवलं. जा पुढं जा ना. ए, पडशील, पडशील.
फार लागतं ना, विचार का ना.
शी, तोंडावर राखा. होय, अक्का कला फेकलाय. यो टाक, यो परत आहे. अगरबत्ती नको लावू ना. हवा येते पप्पा. हायच ठेवते. हा.
जावं. हे पण टिकतंय. एकदम आतमध्ये घासपूस.
प्लेन जागा आहे का?
हो.
तर तेवढा थोडं किती.
डुबू आपण. चल, पूर्ण फिरवून येऊ आपण. सो हे गाईस, तर हे आमचं आहे समुद्र. आमची पूजा करून झालेली आहे. तर आता आम्ही आतमध्ये आलोय बघा.
माझी टी शर्ट आण. T shirt, T shirt.
आई, आता कमी झालं इकडं. मजा आली.
हे सर, पाणी नाही बघ.
ते पॅन्ट भिजलेली आता.
आम्ही आलो तिथे घेऊन.
आवाज असेल का? चल, बघा अंदाज बघ.
नाही, इथं कमी झालं, इथं कमी झालं.
अंदाज बघ, अंदाज बघ.
गाव कसं आहे का? तो कोण घेणार आहे सामान? या इकडे या म्हणलं पाणी.
इथं पण कमी झालं. बघ, इथं उंच आहे. बे, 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 इथे या दगडावर ये.
5 मिनिटं थांब.
या दगडावर ये. या या या.
दगडच आहे ना ऋषभ?
इथं बघ, इथे ये खाली.
काय आहे?
काय नाही, म्हणजे खाली माती आहे. हे बघ, इथनं उतर.
थांब, हा ते.
इथनं उतर.
अगं बया. तर पाऊस चालू झालंय भाई फायनली.
तुम्ही कट
आयलो आयलो. हा.
कट करतो म्हणा.
मी करा.
कोणाला
अ, थांब ऋषभ.
पाऊस आला तर.
चल.
ते काय नाही घेते पुढे.
हो, तर पाऊस चालू झालेला आहे इकडं. होय, कुठं चाललास?
तुला काय सगळी अंगावाले हे उद्या नाही, आजच आजच संपला. पुढची वर्षी. काय घराला होतं, जाऊन येणार आहे. पाणी दे तिला बरं. पाणी दे तिला.
तर लाटा येत आहेत छोट्या छोट्या.
कसला आवाज आला? बोट बीट आहे का?
हा.
आमच्या
वाचीला जाऊ
तर आम्ही चाललोय घरी, पूजा करून झालेली आहे. चला. हा, चलो. डिंग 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 डिंग. चलो. हे कशाची झाडात माहिती नाही, हात लावून चालल्या. हा, काढ ना फुलं पण दाख. हे बघ, इकडे जास्त हे बघ. ओ भाई, कितना झाड में भरा हुआ है. किती झाडात भरलेला आहे. सॉरी पप्पा, बोरीचं झाड असेल अजून, बोराचं झाड, मग चिकटी झाड आपल्या माला नव्हता. काय भारी. चलो, चल चल. तर इकडं एकच बगळा दिसलेला आहे. ओ भाई, बगला बगला.
अरे <laughs> आता चल चल चल. तर रस्ता बनवलेला आहे आमचा. तर घरी जाऊन भेटूया आपण पुन्हा. सो गाईज, आजचा ब्लॉग इथंच मी एंड करते आजचा. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंट करून नक्की सांगा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपण भेटूया, तोपर्यंत बाय बाय. चला.